सर्व शेतकरी बांधवांसाठी आज महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. अनेक दिवसांपासून सर्व शेतकरी बंधू पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. अनेक दिवस झाले, पीएम किसान योजनेच्या हप्त्याची तारीख देखील निघून गेलेली आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही. 4 महिने अगदी होऊन गेलेले आहे, परंतु शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाही. आता याचे काय कारण आहे? कधी मिळणार आहे पीएम किसान योजनेचा हप्ता? काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी? काय त्यांनी अपडेट दिलेली आहे ती आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, अगदी एका मिनिटामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नेमकं हप्ता कधी मिळणार? नमोचा बी हप्ता सोबतच मिळणार का? दोन्ही हप्ते शेतकरी बांधवांना एकत्र मिळतील का? व शेतकरी बांधवांना हप्ता मिळण्यासाठी काही अटी घालण्यात आलेली आहे का? अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, कालच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये राज्य सरकार आणि पीएम किसान योजनेचे 2000 रुपये केंद्र सरकार असे मिळून 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच 15 जिल्ह्यामध्ये आता हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना 4000 रुपये जमा झाल्याचा संदेश या ठिकाणी उद्या सकाळपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, आज रात्री 12 वाजेपर्यंत, म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, 12 वाजेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु सकाळ सकाळी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाल्याचा संदेश या ठिकाणी येणार आहे. यासाठी तुमचे बँक खाते सरकारने दिलेल्या यादीमध्ये असणे आवश्यक आहे. सरकारने यापूर्वीही स्पष्ट केले होते की ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना प्राधान्याने हे 4000 रुपये मिळतील. बघा, त्यानुसार ज्या शेतकऱ्यांकडे हे रेशन कार्ड आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये सकाळपासूनच उद्यापासून अगदी 4000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. तर तुम्ही पाहू शकतात, आज या 15 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो आणि पीएम किसान दोन्ही योजनेच्या माध्यमातून 4000 रुपये मिळणार आहे. चला तर मग पाहून घेऊया नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात सुरू झालेली आहे. गेल्या आठवड्यात 4000 रुपये जमा होणार होते, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यामुळे ही प्रक्रिया थोडीशी लांबली होती. मात्र आता सकाळपासूनच या 15 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, पैशांसाठी बरीच वाट या ठिकाणी शेतकरी बांधवांनी पाहिली आहे, पण त्या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, आज अखेर शेतकरी बांधवांना दिलासा मिळाला आहे, कारण आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. बघा, तर रात्री 12 वाजेपर्यंत नमोचे 2000 रुपये आणि PMचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर आज कोणकोणत्या 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत, बघा, त्या 15 जिल्ह्याची लिस्ट देखील सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, PM किसानचा मागील 19 हप्ता अनेक बँकांमध्ये जमा झाला नव्हता. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे की त्या बँकांकडे स्वतःच्या IFSC code नसणे हे होते, त्यामुळे त्यावेळी पैसे अडकू राहिले होते. ही अडचण टाळण्यासाठी सरकारने आता फक्त 10 बँकांनाच मान्यता प्राप्त करून दिलेली आहे, म्हणजे की फक्त 10 बँकांमध्येच पैसे जमा होणार. मग नेमकं कोणत्या बँका आहेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत, तरी सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वाटप करणे सरकारला थोडीशी अडचण येऊ लागलेली आहे. तर बघा, आज केवळ 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. आता उर्वरित जिल्ह्यांचं काय, तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, 4-5 दिवसामध्येच उर्वरित जिल्ह्यांना हप्ता रक्कम मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये व कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत हे तुम्हाला समजेलच, पण त्याआधी कोणाला हा हप्ता मिळणार नाही याची देखील यादी सरकारने स्पष्टपणे अशी जाहीर केली आहे. तर बघा, PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेतून राज्यातील सुमारे 60,000 शेतकरी वगळण्यात आलेले आहे. तर आता शेतकरी बांधवांनो, याचे कारण म्हणजे 2024मध्ये अनेक शेतकरी बांधवांचे मुले काही सरकारी नोकरीला लागलेले आहेत. त्या माध्यमातून सरकारने असा महत्त्वाचा अट ठेवण्यात आलेली आहे, असा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे की जर शेतकरी बंधूंचा मुलगा जर नोकरीला लागलेला असेल तर त्यांच्या खात्यामध्ये हप्ता दिला जाणार नाही. बघा, म्हणजेच त्यांचे उत्पन्न तपासले देखील गेले आहे. बघा, हप्ता जमा होण्यास उशीर झाला आहे, याचे कारण म्हणजे सरकारने सर्व शेतकरी बांधवांचे उत्पन्नाची तपासणी सुरू केली होती. बघा, यात तुमचा 7/12 उतार्यावरील माहिती आणि वार्षिक उत्पन्न तपासले आहे. याच्या माध्यमातून सर्व जी काय लिस्ट आहे ती आता सरकारच्या हातामध्ये आलेली आहे. जर बघा तुमचे वार्षिक उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त असेल तर आता तुम्हाला हप्ता दिला जाणार नाही. तर आज तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत जर तुमचे उत्पन्न लक्षामध्ये घ्या 5 लाखांपेक्षा जास्त असेल. त्यानंतर लक्षामध्ये घ्या, 7/12 उतार्याची तपासणी आता सरकारने सुरू केलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, त्या जर तुमची जमीन 7 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून हप्ता दिला जाणार नाही. केवळ याच 10 बँकेच्या माध्यमातून हप्ता मिळणार आहे. आता त्या कोणत्या बँके आहे, कोणत्या 10 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे, बघा, आता इतर बँकांकडे स्वतःचा IFSC code नसल्याने पैसे अडकू शकतात आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर वेळेवर पोहोचत नाही. या विचाराने सरकारने फक्त 10 बँकांमध्ये पैसे सोडण्याचे ठरवले आहे. आता बघा, 10 बँका, केवळ 10 बँकामध्येच हे पैसे येणार. आता बघा, आणि या 15 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, जाणून घ्या, तुम्हाला काहीतरी महत्त्वाची अट देखील ठेवण्यात आलेली आहे. त्या अटीची पूर्तता तुम्हाला करावी लागणार. आता बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही आधार कार्डला बँक खाते जोडले नसेल तर तुमच्याकडे, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे आधार कार्ड व पासबुक असेल त्याच्या माध्यमातून तुम्ही तात्काळ eKYC करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे पिवळे किंवा रेशन कार्ड असेल तर आता लक्षपूर्वक बघा की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या कोणत्या बँकेमध्ये हे पैसे सोडले जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, ज्या शेतकरी बांधवाकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोचा 7वा आणि PMचा 20वा असं एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यास या ठिकाणी तशी बँकांना आदेश देखील देण्यात आला आहे, म्हणजे की जमा करण्याचे आदेश देण्यात आला आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, कालपासूनच काही शेतकरी बांधवांना देखील हप्ते मिळू लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेले आहे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होत आहे हे आता पाहणे महत्त्वाचे आहे. आता बघा, याचा मुद्दा असा आहे की ज्यांच्या घरामध्ये एक व्यक्ती सोडून एकापेक्षा जास्त व्यक्ती जर नमो शेतकरी व PM किसान योजनेचा लाभ घेत असतील तर त्या शेतकरी बांधवांना हप्ता कदाचित मिळू शकणार नाही. कारण सरकारच्या निदर्शनास असे आले आहे की काही कुटुंबामधील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत आहे, त्या माध्यमातून, त्या योजनेच्या माध्यमातून हप्ता मिळणार नाही, फक्त एकाच व्यक्तीला हप्ता चालू राहील असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, सरकारच्या तपासणीमध्ये आता स्पष्ट झालेलं आहे. आता हे असे सरकारने का केलेलं आहे बघा, याचे कारण म्हणजे ही योजना फक्त गोरगरीब शेतकरी बांधवांसाठीच आहे. सरकारचे असे म्हणणे आहे की जो शेतकरी गरीब आहे त्या शेतकरी बांधवांना थोडासा सरकारचा हातभार लागावा, त्या माध्यमातून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा, त्या माध्यमातूनच सरकारने हा महत्त्वाचा नियम जाहीर करण्यात आलेला आहे. आता बघा, सर्व शेतकरी बांधवांना खात्यामध्ये हप्ते जमा होणार नाही. बघा, तुम्ही जर महत्त्वाचे काम नाही केलं तर तुमच्या देखील खात्यावर हप्ता मिळणार नाही, अशी महत्त्वाची अट सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, बघून घ्या, मागील हप्ता येऊन बरोबर 4 महिने पूर्ण झालेले आहे. त्यामुळे लक्षामध्ये घ्या, आता सकाळपासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये SMS येण्यास देखील सुरुवात होणार आहे. आता आपण पाहूया कोणत्या बँकांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ लागलेले आहे. सरकारने सांगितलेल्या त्या 10 बँका व ते 15 जिल्हे आपण आता लगेच पाहून घेऊया. तर बघा, सर्वात आधी बँक कोणती आहे आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पहिली बँक आहे म्हणजे की HDFC bank. जर तुमचे खाते HDFC बँकमध्ये असेल आणि तुम्ही जर आधार लिंक केलेले असेल तर तुम्हाला देखील खात्यामध्ये पैसे मिळणार आहे. त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे की ICICI bank. आता बघा शेतकरी मित्रांनो, ही जर बँकेचे पासबुक तुमच्याकडे असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळणार. आता त्यानंतरची बँक आहे कोटक महिंद्रा. बघा, या बँकेतही सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहे. आता त्यानंतरची बँक आहे, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, बँक ऑफ महाराष्ट्र. जवळपास सर्वाधिक शेतकरी बांधवांनी या बँकेमध्ये खाते उघडले आहे, त्यांना देखील आता पैसे मिळणार आहे. असे टोटल 4000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया. ही एक सरकारी बँक असून जवळपास 90% शेतकरी बांधवांनी या बँकेमध्ये खाते उघडले आहे. तुमचे खाते या बँकेमध्ये असल्यास सरकारच्या माध्यमातून तुम्हालाही पैसे जमा होणार. आता त्यानंतर बघा, पोस्ट ऑफिस बँक. या बँकेमध्ये पण पैसे जमा होणार आहे. आता अनेक शेतकरी बांधवांनी या बँकेतही खाते उघडले आहे, त्यांना देखील आता पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता बघा, त्यानंतरचे बँक आहे ती म्हणजे की बँक ऑफ इंडिया. बघा, आता बँक ऑफ इंडियामध्ये पण या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुमचे जर खाते बँक ऑफ इंडियामध्ये असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी आता हप्ता मिळणार आहे. आता आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम. जर तुम्ही वाशिम जिल्ह्यामधील शेतकरी असाल आणि तुम्ही जर तुमचे बँक खाते आधार कार्डला जोडलेले असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आता जमा होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे की नंदुरबार. आता हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथेही लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार. आता त्यानंतरचे जिल्हे या ठिकाणी पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, धुळे, पालघर, ठाणे, जालना, बीड आणि बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ. बघा, आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, या सर्व जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे हस्तांतरित करण्यात येणार असल्याची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बघा, या सर्व जिल्ह्यांना आता पैसे मिळणार आहे. तुम्हाला सर्वात प्रथम तुमची KYC करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता दिला जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर महत्त्वाचे कामं पूर्ण करून घेतली, आता तुम्ही यादी तर पाहून घेतलेली आहे, बँकांची यादी व जिल्ह्यांची यादी आपण आज पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन न्यूज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला एक लाईक करून घ्या, जेणेकरून सर्वात प्रथम तुम्हाला आपला व्हिडिओ मिळेल.